रोटरी क्लब थेरगाव व पिंपळवन वृक्ष संवर्धन यांच्या संयुक्त विद्यमाने आर्मी ग्राउंड विशाल नगर येथे वृक्षारोपण. पर्यावरण संतुलनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या एकशे एक रोपांची लागवड. रोटरी क्लब थेरगाव आणि पिंपळवन वृक्ष संवर्धन ग्रुपतर्फे आर्मी ग्राउंड विशाल नगर पिंपळे निलख येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी निसर्ग संवर्धन ग्रुप आणि सर्व रोटरी क्लब सदस्यांनी मिळून वेगवेगळी एकशे एक झाडे लागवड केली. विविध झाडांच्या रोपांची उपलब्धता करून देण्यामध्ये रोटरी क्लबचे अध्यक्ष श्री गोपाळराव मळेकर यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचे सदस्यांनी भावना व्यक्त केल्या. श्री विजय भुसारे यांनी पिंपळेवन ग्रुप सोबत संपर्क साधून झाडांची योग्य त्या ठिकाणी रोपे लावण्याचे ठिकाण नक्की केले आणि आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे निलख येथील विशाल नगर परिसरात असलेल्या भारतीय सैन्य दलाच्या मैदानावर पर्यावरणपूरक झाडांची लागवड करण्यात आली. या स्तुत्य उपक्रमात सहभागी असलेले श्री सुनील जगताप, दत्तात्रय कसाळे, नरेंद्र माने, विजय कांबळे, सूर्यकांत कसाळे, सागर जाधव, अमित सरोदे, राहुल शिंदे यांच्यासह रोटरी क्लब सदस्य, पदाधिकारी, महिलांनीही वेळात वेळ काढून सहभाग नोंदवला. तसेच धर्मवीर संभाजी गार्डन ग्रुपमधील सदस्य रणजित घुमरे, बाळासाहेब पवार, बबन तसेच पिंपळवन वृक्ष संवर्धन समितीच्या महिला, पुरुष सदस्य आणि मान्यवरांनी मोलाचे सहकार्य केले. आजच्या वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजक रोटरी क्लब सदस्य श्री गोपाळराव माळेकर, महेश खामकर, विनोद मांडवगडे, विजय भुसारे, प्रमोद भोसे यांच्या पुढाकाराने कार्यक्रम संपन्न झाला. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.